या बातमीचे प्रायोजक आहे श्री कृपा बॅटरी हाऊस, एक्साइट बॅटरीचे एकमेव अधिकृत विक्रेता. पत्ता उमरेड नागपूर हायवे, बायपास चौक, उमरेड. भिवापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे अकरा ऑक्टोबरला आमदार राजू पारवे यांनी मार्केट यार्डला भेट दिली. यावेळी शेतकऱ्यांसोबत चर्चा करून सोयाबीनला मिळणारा भाव हा फक्त दोन हजार आठशे ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत आहे आणि एम एस पी रेटनुसार ठरवलेला भाव हा तीन हजार आठशे ऐंशी रुपये आहे. तरी शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करून आपले सोयाबीन विकावे अशी माहिती त्यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिली. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला एम एस पी नुसार जर भाव मिळाला नाही तर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांकरिता आंदोलन करणार असा इशारा सुद्धा आमदार राजू पारवे यांनी दिला.
एक आहे, कास्तकाराचा माल ज्या अर्थी खरेदी करते त्या काय फरक नाही आहे, पण आम्हाला पंधरा आठ दिवसात आम्हाला चुकाऱ्याचा प्रसंग पाहिजे, पटलं का? आणि रीती मानमार्गाने चाला पाहिजे. कोणाचा माल पाडून सरी खाते, कोणाचा माल असा मारून खाते, त्याच्यासाठी आम्हाला समाधानकारक ठेवा आणि प्रेमानं आनंदाने ठेवा.
आता जे
आणि प्लस पाच हजार सोयाबीन तर चांगला बी काढन तरी पाच हजार रुपये पाहिजे.
आता जे हमीभाव चालू आहे तर तुम्ही त्याच्याने समाधानी आहात का?
हां.
नाही, कशाला समाधान काय, पस्तीस तीस बत्तीस भाव विकून आला.
नाही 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 समाधानीच नाही ना. बत्तीस ते तीन हजार रुपये काय भाव आहे?
आत आता ठीक आहे, आता तुम्ही बत्तीस म म्हणताय तर समोर दोन महिने गेल्यावर तोच कमी होते आणि नंतर मग अजून चार महिने गेल्यानंतर अजून कमी होते. लोक आता एक साथमध्ये थोडी आणणार आहे. पाऊस पडत आहे, सगळं पडत आहे, तर मग हां, तर मग
कास्तकाराला द्यायला वणी द्यायला पैसा नाही आता, त्याच्यासाठी म्हणून लोक देऊन रा- विकून टाकतो ना आम्ही.
सुपर माल प- पस्तीसशे
चांगला माल बस, चांगला माल पस्तीस घेऊन आले.
सुपर मा
रुपये गेला,
हा चांगला माल
सुपर माल तुम्ही
चार हजार रुपये पाहिजे होता, चार
पस्तीस घेऊन आले.
पस्तीसमध्ये विकून राहिले.
पस्तीस पस्तीस चांगला माल.
हजार होतं पाहिजे होता.
तुम्ही आताच्या भावानं समाधानी आहात का?
नाही नाही,
नाही नाही,
आताच्या भावानं समाधान नाही आम्हाला.
समाधानीच नाही, समाधानीच नाही.
चार हजारपर्यंत तरी कमीत कमी कमीत
चार चारच्यावर तरी भाव पाहिजे कमीत कमी चारच्यावर.
त्याच्यावरती तरी भाव.
कमी चार तरी पाहिजे.
माझ्या विधानसभेतील भिवापूर इथे आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत त्या ऐकून घेत. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची महत्त्वाची बाजारपेठ म्हणून बा ही बाजार समितीची गणना असते, पण इथे आल्यानंतर मला कळलं की शेतकऱ्यांचा सोयाबीन आहे तो अठ्ठावीसशे, तीन हजार, बत्तीसशे आणि पस्तीसशे इथपर्यंत विकत आहे. एम एस पीनुसार जी आमच्या शेतकऱ्यांना अधिकाराची जी किंमत आहे अडतीसशे ऐंशी रुपये, त्या किमतीनं शेतकऱ्याचा माल विकायला पाहिजे. पण आज मला इथे आल्यानंतर असं वाटलं की आतापर्यंत शेतकऱ्यांना माहितीच नाही की शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली आहे. या ज्या काही खरेदी विक्री आहे या लोकांनी शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवला पाहिजे. पण मी आताच सांगितलं माझ्या डी ओ मला की जी खरेदी विक्री काम नसन करीत त्यांना शोकास द्या. पण हे जे काही होत आहे की अडतीसशे ऐंशी रुपये एम एस पी असून त्याच्याही पेक्षा कमी खरेदीनं कमी विक्रीनं हा माल विकत आहे. एक या भागाचा आमदार म्हणून शेतकऱ्याप्रती काम करत असताना हे सगळं चुकीचं होत आहे मला असं वाटते. उद्या रब्बीचा हंगाम आहे, शेतकऱ्याचं पीक फक्त त्याला एकराला दोन तीन पोत्याचं एवढा ॲव्हरेज असून तो आज तीन हजार रुपये बत्तीसशे रुपयानं माल विकत आहे. त्याला गरज आहे म्हणून माल विकत आहे, पण हे कुठेही आता होता कामा नाही. ज्या रेटनुसार अड अडतीसशे ऐंशी रुपयानं एम एस पी खरेदी आहे त्याच भावानं खरेदी केलं पाहिजे. जर हे असं झालं नाही तर या भागाचा आमदार म्हणून मी स्वतः इथे आंदोलन करणार आहे. मी सगळ्या या माझ्या भागातील शेतकऱ्यांना विनंती करतो की जे एम एस पी रेट आहे अडतीसशे ऐंशी रुपये त्याच्यापेक्षा आपला माल विका नको, कारण आम्ही खरेदी विक्रीच्या माध्यमातून तिन्ही तालुक्यामध्ये ही खरेदी पंधरा तारखेपासनं किंवा पंधरा सोळा तारखेपासनं आम्ही सुरू करत आहोत. माझ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की ही जी रेट आहे, आज आपल्यावरती एवढं मोठं संकट आलं आहे, पाण्याचं संकट असेल, सोयाबीनवरती बऱ्याचशा प्रकारचे रोग आले, दोन तीन एकर फक्त सोयाबीन होत आहे आणि अशा पद्धतीमध्ये एवढ्या कमी भावानं आज आमचा शेतकरी माल विकत आहे. ही कुठेतरी शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे असं मला वाटते. ही सगळी पिळवणूक थांबली पाहिजे. जोपर्यंत पूर्ण भाव त्यांना मिळणार नाही तर या भागाचा आमदार म्हणून मी शेतकऱ्यांसोबत आहे. शेतकऱ्याला परत एकदा विनंती करतो की त्याच्यापेक्षा कमी करू नये आणि माझ्या सरकारला सुद्धा विनंती करतो, जी पिळवणूक होत आहे ती सरकारने स्वतः लक्ष घालून, या भागाचा आमदार म्हणून मी तर लक्ष घालत आहे, मी माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करतो की ही जी पिळवणूक माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यातली होत आहे ती ताबडतोब थांबली पाहिजे.
महादर्पण न्यूज करिता भूपेश पाठराबे, उमरेड.